सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमोस्तुते. तर आता आपण महालक्ष्मीच्या ही जी पूजा आपण केलेली आहे तिचा थोडक्यात विधी आणि कथा जाणून घेऊयात. श्री महालक्ष्मीची ही जी प्रतिष्ठापना आणि विसर्जनाचा विधी काय आहे, ही पूजा आपण स्वतःसुद्धा करू शकतो आणि पुस्तकात सगळी माहिती ही दिलेली आहे. ही पूजा आपण करताना फक्त मनोभावे करायची आहे. देवीची स्थापना करताना तिचं तोंड पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे असावं. देवीची स्थापना करण्यापूर्वी घरातील जागा शक्यतो गाईच्या शेणाने सारवून घ्यावी. फरशी असल्यास स्वच्छ पाण्यानं पुसून घ्यावी. ज्या ठिकाणी देवीची स्थापना करायची आहे त्या जागी चौरंग किंवा पाट मांडावा. त्याच्या सभोवती रांगोळी काढावी. थोडे गहू किंवा तांदूळ हे पाटाच्या मध्यभागी वर्तुळाकार पसरून ठेवावे. त्याच्यावर एक स्वच्छ घासलेला तांब्याचा एक तांब्या पाण्याने पूर्ण भरून ठेवावा आणि एक त्याच्यामध्ये सुपारी, नाणं, दुर्वा त्या पाण्यामध्ये आपल्याला हळदी कुंकू अशा गोष्टी या पाण्यामध्ये टाकायचा आहे. पितळेचा किंवा तांब्याचा सुद्धा तांब्या कलश हा देवीच्या पूजनासाठी चालेल. हळद कुंकाची बोटे कलशाच्या बाहेरच्या अंगाला सर्व बाजूने लावायची आहेत आणि तांदूळ किंवा गहू पसरलेल्या चौरंगावर पाटावर हा कलश हा व्यवस्थित ठेवायचा आहे आणि महालक्ष्मीचं चित्र किंवा महालक्ष्मीची मूर्ती आपण पूजायचं आहे. खरं तर ही आहे जे महालक्ष्मीचं व्रताचं पुस्तक आहे त्यामध्ये नारळाला अशी देवीची सजावट करा असं कुठेही लिहिलेलं नाही. कलशावर नारळ पूजायचा आहे असं लिहिलेलं आहे. आणि काही ठिकाणी म्हणतात की जो नारळ असतो तो भगवान विष्णूंचं प्रतीक असतो, त्यामुळं नारळाला मंगळसूत्र किंवा दागिने हे घालायचे नाही आहेत. पण हे जी पूजा आहे तीच देवी महालक्ष्मीची आहे आणि आपण जर का असं स्वरूप केलं, विष्णू आणि माता लक्ष्मी म्हणजे नारायण आणि लक्ष्मी काही वेगळे नाही आहेत, एकच आहेत. आणि आपण देवीचं जर का असं स्वरूप छान सजवलं तर आपल्याला पूजा करायलासुद्धा छान वाटतं, अतिशय प्रसन्न वाटतं. देवीचं एक मूर्त स्वरूप देण्याचा प्रयत्न केलेला आहे. हल्ली बाजारामध्ये मुखवटे मिळतात, तशा पद्धतीचा मुखवटा कलशावर हा ठेवलेला आहे. आणि आता आपण ही जी महालक्ष्मीची व्रताची कथा आहे, गुरुवारची कहाणी आहे, ती वाचूया. प्रत्येकाचं दृष्टिकोन वेगळा असेल देवीच्या मूर्तीची सजावट करायचा किंवा नाही करायचा, पण देवीचं जर का असं छान स्वरूप असेल तर अधिक प्रसन्न हे घरामध्ये वाटतं. आणि काय वाईट आहे, किती छान देवीचं कोल्हापूरची श्री महालक्ष्मीचं स्वरूप आपण आजच्या पूजेला दिलेलं आहे. हा मुखवटा मी आत्ता या वर्षीच नवीन आणलेला आहे आणि ही साडीसुद्धा शिवलेली आहे. तसंच चौरंगाला वस्त्र शिवलेलं आहे. नेहमीप्रमाणे पूजा मांडून घ्यायची आहे. दिवा, धूप, अगरबत्ती, रांगोळी सगळं करून घ्यायचं आहे. पाण्याचा तांब्या ठेवायचा आहे, पाच फळं ठेवायची आहे, देवीला हार, गजरे, वेणी अर्पण करायचे आहे.
आता श्री महालक्ष्मी व्रताची कथा म्हणजेच गुरुवारची कहाणी जाणून घेऊया. श्री लक्ष्मीची कृपा आपल्यावर व्हावी आणि तिनं आपल्या घरामध्ये सतत वास करावा, पैसा, शांती, समाधान घरात नांदावे म्हणून श्री महालक्ष्मीचे व्रत करतात. हे महालक्ष्मीचे व्रत केल्यानं मनातील सगळ्या इच्छा पूर्ण होतात. श्री महालक्ष्मीची अनेक नावं आहेत, अनेक रूपं आहेत. पार्वती, सिंधुकन्या, महालक्ष्मी, लक्ष्मी, राजलक्ष्मी, गृहलक्ष्मी, सावित्री, राधिका, रासेश्वरी, चंद्रा, गिरिजा, पद्मा, मालती, सुशीला अशा विविध नावांनी श्री महालक्ष्मी ओळखली जाते. अशा या सर्वांभूती असलेल्या श्री महालक्ष्मीची ध्यानी घ्यावी अशी कहाणी आहे. द्वापार युगातली आपल्या सौराष्ट्र देशात घडलेली. तिथे एक राजा राज्य करत होता. त्याचे नाव होतं भद्रश्रवा. तो अत्यंत शूर होता, दयाळू होता आणि प्रजादक्ष होता. चार वेद, सहा शास्त्रे, अठरा पुराणे याचे त्याला ज्ञान होते. अशा या राजाच्या राणीचं नाव होतं सूरजचंद्रिका. राणी रूपानं सुंदर होती, सुलक्षणी होती आणि पतिनिष्ठ होती. त्यांना एकूण आठ अपत्ये होती, सात पुत्र आणि त्याच्यानंतर झालेली एक कन्या. राजा राणीनं कन्येचं नाव शांबाला ठेवलं. एकदा देवीच्या मनात आलं की आपण राजाच्या राजप्रासादी राहावं, त्यानं राजा आणखी सुखी होईल, प्रजेलाही तो आणखी सुख देईल. गरिबाकडे राहिले तर सगळ्या संपत्तीचा तो एकटाच उपभोग हा घेईल. म्हणून देवीनं एका म्हातारीचं रूप घेतलं, फाटकी वस्त्र ल्याली आणि आधारासाठी हातात काठी घेतली. काठी टेकत टेकत ती राणीच्या महालाच्या दाराशी आली. तिला पाहताच एक दासी पुढं आली आणि तिनं म्हातारीला विचारलं, कोण ग बाई तू, कुठून आलीस, काय काम काढलंस, तुझं नाव काय, गाव काय, काय हवं तुला? म्हातारीचं रूप घेतलेली श्री महालक्ष्मी म्हणाली, माझं नाव कमलाबाई, द्वारकेला राहते मी. तुझ्या राणीला भेटायला आली, कुठे आहे ती? दासी म्हणाली, राणीसाहेब महालात आहेत, त्यांना सांगायला गेले तर त्या माझ्यावरच रागावतील, तुला त्या कशा भेटतील? तुझा अवतार पाहून तुला त्या हाकलूनच देतील. तू इथंच आडोशाला थोडा वेळ बस. म्हातारीला राग आला. ती संतापून म्हणाली, तुझी राणी गेल्या जन्मी एका वैश्याची पत्नी होती. तो वैश्य फार गरीब होता आणि त्यावरून त्या दोघांची नेहमी भांडणं होत. नवरा तिला मारहाण करी आणि ह्या त्रासाला कंटाळूनच एक दिवस ती घर सोडून गेली आणि जंगलात उपाशी तापाशी भटकू लागली. तिची ती अवस्था पाहून मला तिची दया आली. मी तिला ऐश्वर, सुख आणि संपत्ती देणाऱ्या श्री महालक्ष्मीच्या व्रताची माहिती सांगितली. त्याप्रमाणे तिनं ते व्रत केलं. तिच्या व्रतानं श्री महालक्ष्मी प्रसन्न झाली. तिचं दारिद्र्य हे संपलं. तिचं घर संपत्ती समृद्धीनं भरून गेलं. तिच्या जीवनात आनंद भरला आणि मृत्यूनंतर लक्ष्मी व्रत केल्यामुळं ती दोघं पती पत्नी हे लक्ष्मी लोकात वैभवात राहिली. या जन्मी त्यांचा जन्म हा राजकुळात झाला. देवीच्या कृपेनं ती आता राणीपदावर बसली आहे, पण लक्ष्मी व्रताचा आता तिला विसर पडलेला आहे. तर म्हणून मी तिला आठवण करून देण्यासाठी आलेली आहे.
म्हातारीचं बोलणे ऐकून दासीच्या मनात जिज्ञासा निर्माण झाली. तिनं म्हातारीला पाणी दिलं, नमस्कार केला आणि म्हणाली, मला सांगाल का ते व्रत? मी करीन ते नेमाने, उतणार नाही मातणार नाही, घेतला वसा टाकणार नाही. म्हातारीनं दासीला लक्ष्मीव्रताची माहिती सांगितली आणि मग ती उठली. काठी टेकत निघणार तेवढ्यात राणी तरातरा महालातून बाहेर आली. फाटक्या वस्त्रातील म्हातारीला पाहताच ती संतापली आणि उर्मटपणे म्हणाली, कोण ग तू थेरडे, इथं कशाला आलीस, जा इथून. तिनं पुढे होऊन म्हातारीला घालवून दिलं. ती म्हातारी म्हणजे प्रत्यक्ष महालक्ष्मीच होती हे राणीला कळलं नाही. राणीचा तो उर्मटपणा पाहून महालक्ष्मीनं तिथं न थांबता स्वस्थानी जाण्याचं ठरवलं. राणीचा महाल सोडून म्हातारी निघणार तोच एक मुलगी लगबगीनं बाहेर आली. ती मुलगी होती राजकन्या श्यामबाला. तिनं येऊन म्हातारीला नमस्कार केला आणि कळवळून म्हणाली, आजी रागावू नका, माझी आई चुकली, तिच्यासाठी मला क्षमा करा, मी तुमच्या पाया पडते. राजकन्येचं ते बोलणं ऐकून श्री महालक्ष्मीला तिची दया आली आणि तिनं श्यामबालेला लक्ष्मी व्रताची माहिती सांगितली. तो दिवस होता मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार, मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार. पुढे त्या दासीनं लक्ष्मी व्रत केलं, तिची स्थिती सुधारली. दासी पण सोडून ती सुखानं संसार करू लागली. राजकन्या श्यामबालेनं सुद्धा भक्तिभावानं सांगितल्याप्रमाणे महालक्ष्मीचं व्रत केलं. सगळे नेमधर्म पाळून दर गुरुवारी तिनं ते व्रत केलं आणि शेवटच्या गुरुवारी तिनं उद्यापन केलं. लवकरच श्यामबालेचा विवाह सिद्धेश्वर नावाच्या राजपुत्राशी झाला. तिला राजवैभव मिळालं. लक्ष्मीच्या व्रतानं प्रभावानं तिचा संसार हा सुखा समाधानानं चालू लागला. पण इकडे भद्रश्रवा राणी व चंद्रिका यांना भद्रश्रवा राजा व चंद्रिका यांना हळूहळू वाईट दिवस दिसायला लागले. त्यांचं राज्य गेलं, त्यांचं सगळं वैभव ऐश्वर लयाला गेलं. चंद्रिका राणी होती ती स्थिती आता बदलली. अन्नपाण्याला सुद्धा ती महाग झाली. भद्रश्रवाला फार वाईट वाटे, पण तो तरी काय करणार. एक एक दिवस चिंतेनं उगवत होता तसाच मावळत होता. एक दिवस भद्रश्रवाला वाटले मुलीकडं जावे, तिला पाहावे, चार आठ दिवस तिच्याकडं राहावे. त्याचप्रमाणे तो जावयाच्या राज्यात आला. चालून चालून तो खूप दमला होता, म्हणून थोडा वेळ विश्रांती घेण्यासाठी तो एका नदीच्या काठी बसला. राणीची दासी नदीवर येत होती. तिनं भद्रश्रवाला ओळखलं. दासी धावत महालात गेली आणि राजाला बातमी सांगितली. श्यामबालेला सुद्धा ते समजलं. श्यामबाला आणि मालाधरानं रथ पाठवून भद्रश्रवाला मोठ्या सन्मानानं मानसन्मानानं राजवाड्यात आणलं आणि त्यांचा आदर सत्कार केला. काही दिवस जावयाचा आणि मुलीचा पाहुणचार घेत भद्रश्रवा राजवाड्यात राहिला. आता परत जायचे विचार त्याच्या मनात घोळू लागले. जावयाला त्यानं तसं सांगितलं. जावयानं संमती दिली. भद्रश्रवा परत जायला निघाला तेव्हा श्यामबालेनं एक हंडा भरून धन पित्याला दिले.
तो हंडा घेऊन भद्रश्रवा घरी आला. मुलीनं धनानं भरलेला हंडा दिला हे ऐकून सुरतचंद्रिकेचा आनंद गगनात मावत नव्हता. घाईघाईनं तिनं त्या हंड्यावरचं झाकण काढलं आणि आत पाहते तर काय, हंड्यात धन नव्हतेच, होते फक्त कोळसे. श्री महालक्ष्मीच्या अवकृपेनं हंड्यातील धनाचे कोळसे झालेले होते. चंद्रिकेनं कपाळावर हात मारून घेतला. भद्रश्रवा सुद्धा हा चमत्कार पाहून चकित झाला. दुःखाचे दिवस संपत नव्हते, दारिद्र्याचे भोग सुटत नव्हते. सुरतचंद्रिकेला एक एक दिवस काढताना जीव मेटाकुटीला येत होता. एक दिवस सुरतचंद्रिकेच्या सुद्धा मनात आलं, लेकीला भेटण्याची इच्छा निर्माण झाली. त्याचप्रमाणे ती लेकीच्या घरी जाण्यासाठी निघाली. तो दिवस होता मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार. सुरतचंद्रिका लेकीच्या घरी पोचली तेव्हा श्यामबाला व्रताचं उद्यापन करत होती. श्यामबालेनं आईकडून सुद्धा श्री महालक्ष्मीचं व्रत करून घेतलं आणि चार दिवस मुलीकडं राहून सुरतचंद्रिका परत आपल्या गावी आली. लक्ष्मी व्रत केल्यामुळं काही दिवसा दिवसातच त्यांना त्यांचं पूर्वीचं वैभव परत मिळालं, राज्यप्राप्ती झाली. पुढे काही दिवसांनी आई वडिलांना भेटण्यासाठी म्हणून श्यामबाला माहेरी आली. पण बाप भेटायला गेला असताना त्याला श्यामबालेनं कोळसा भरलेला हंडा तरी दिला, पण आपल्याला मात्र काहीच दिलं नाही. हा राग राणीच्या मनात होता. त्यामुळे श्यामबालेचे व्हावे तसे स्वागत हे झाले नाही. राणीनं एक प्रकारे तिचा अपमानच केला होता. पण श्यामबालेला आईचा राग आला नाही. ती पुन्हा आपल्या घरी जाण्यासाठी निघाली. निघताना तिनं पूर्वी बापांना बापाला भरून दिलेला हंडा घेतला आणि त्यामध्ये मीठ भरलं व तो हंडा घेऊन ती आपल्या सासरी आली. स्वगृही आल्यावर मालाधरानं श्यामबालेला विचारलं, माहेरहून काय आणलंस? श्यामबालेनं बरोबर आणलेल्या हंड्याकडं बोट दाखवलं. मालाधरानं झाकण काढून आत पाहिलं तर हंड्यात मिठाचे खडे. मालाधरानं चकित होऊन पत्नीला विचारलं, हे काय? या मिठाचा काय उपयोग? श्यामबाला म्हणाली, थोडं थांबा म्हणजे कळेलच. त्या दिवशी श्यामबालेनं कुठल्याही पदार्थात मीठ घातलं नव्हतं. सगळे पदार्थ अळणी. मालाधर जेवायला बसल्यावर तिनं त्याला सगळे पदार्थ वाढले. सगळे जेवण त्याला अळणी लागले. मग श्यामबालेनं पानात थोडे मीठ वाढले. अन्न पदार्थात ते मिसळताच बेचव अन्नाला चव आली. ह्या मिठाचा हा उपयोग, श्यामबाला आपल्या पतीला म्हणाली आणि मालाधराला सुद्धा तिचं म्हणणं हे पटलं. थोडक्यात जे कोणी महालक्ष्मीचं व्रत श्रद्धेनं आणि मनोभावे करतील त्यांना श्री महालक्ष्मी प्रसन्न होऊन त्यांच्यावर तिची कृपा होईल. पण श्रीमंती आल्यावर सुद्धा माणसानं उतू नये, मातू नये. नित्यनेमाने श्री महालक्ष्मीचं व्रत करावं, देवीचं मनन चिंतन करावं, म्हणजे देवी सदैव तुमच्या पाठीशी उभी राहील, तुमची कामना पूर्ण करेल. महालक्ष्मीची ही कथा कहाणी गुरुवारची सुफळ संपूर्ण. ओम महालक्ष्मी नमहा. ओम शांती शांती. तर अशी ही महालक्ष्मीची व्रतकथा आहे. व्रतकथेचे एक दोन असे वेगवेगळे संदर्भ आहेत. तर या पुस्तकामध्ये हीच कथा आहे. कॅलेंडरमध्ये आपण कथा असते बघा पाठीमागच्या पानावर. तर तुम्ही हे पुस्तक आपण उद्यापनाच्या दिवशी सुवासिनींना, हळदी कुंकाला बायकांना उद्यापनाला हे पुस्तकाची एक प्रती देतात. आणि ही आहे माझी सुंदर अशी देवपूजा.
महालक्ष्मीची पूजा पहिल्या गुरुवारी खूप छान अनुभव वाटतोय. श्री महालक्ष्मी घरामध्ये अवतरल्यासारखं वाटत आहे, खूप प्रसन्न वाटत आहे. महालक्ष्मीचं मूर्त रूप हे साकार केलं. कोणाचं म्हणणं असेल की फक्त नारळ पूजावा, पुस्तकामध्ये काही सांगितलेलं नाही आहे, पण आपल्या मनाच्या समाधानासाठी आपल्याला छान दिसावं म्हणून श्री महालक्ष्मीची अशी पूजा केली तर त्यामध्ये वाईट असं काहीच नाही आहे. आपण ज्या देवीची आराधना, ज्या देवीची पूजा करणार आहे तिचं मूर्त रूप जर का आपण साकार केलं तर त्यात असं अवघड काय नाही आहे. आणि लक्ष्मी नारायण हे एकच आहे. विष्णू स्वरूप होऊन जरी आपण कलश ठेवला आणि लक्ष्मी स्वरूप होऊन जरी कलश ठेवला तरी तो एकच आहे असं मला वाटतं. बघा, खूपच सुंदर असं माझ्या महालक्ष्मीचं रूप आहे. तर आजचा व्हिडिओ एवढाच. तुम्हाला मी कथा सांगितली, पुस्तकामधली थोडीशी माहिती सांगितली, माझी पूजा दाखवली. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा. चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.